हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी देवांची पूजा केली आणि त्याच्यानंतर इथं मी स्वयंपाकाला सुरुवात केली होती आणि श्रीला डबा पण द्यायचा होता स्कूलमध्ये. तर इथं मी कणिक मळून घेतली, त्याच्यानंतर इथं वांगी पण चिरून ठेवली होती. आता त्याला कूट नव्हतं, त्याच्यासाठी वांगं म्हणलं नंतर बनवायचं.
तर आता श्रीला स्कूलमध्ये पाठवलं आणि चपात्या बनवून झाल्या होत्या आणि आता फक्त भाजी रा-, बनवायची राहिली होती. तर त्याला, अ, टिफिनला मी चपाती आणि सॉस दिलाय आणि थोडासा जो चिवडा आणला होता गावावरून तर तो पण त्याला दिलाय डब्यामध्ये, त्याला आवडतो. तर आता मी इथं वांगे चिरून ठेवलेत. आता ह्याची, अ, म्हणजे सुकी भाजी बनवायची, म्हणजे भरलेलं वांगं आपण म्हणतो, तर त्यासाठी मी वांगे इथे चिरून ठेवलेत. त्याच्यासाठी कूट पण बनवून घेतले आणि मसाला पण बनवून झालाय. तर अगोदर म्हणलं चपात्या बनवलेला जो तवा आहे तर त्याच्यामध्ये त्या शेंगा गावावरून आणल्या होत्या, तर ह्या म्हणलं आता भाजून घ्यायच्या आणि भाजल्या की छान लागतात. आणि रात्री भाजायच्या होत्या पण रात्री लक्षातच राहिल्या नाही, त्याच्यामुळे म्हणलं चला आता भाजून घेऊयात. आणि आता फक्त कपडे पण लावलेत मशीनला आणि, अ, भांडी घासायची राहिलेत. उर्वी पण उठले तर तिला पण आंघोळ घातली मी. तर आता ह्याच्यामध्ये काय काय अशा थोड्याफार किडलेल्या असतील, म्हणजे एक दोनच असणार, एवढ्या काय जास्त नाही. आणि ओल्या शेंगा तर त्याच्यामुळे एवढं काय खराब नसणार आहे. हे दूध पण आणून ठेवले, तर आता हे पण गरम करायचं आहे. आता हे ह्या शेंगा अगोदर भाजून घेते.
तर श्रीला स्कूलला पाठवल्यानंतर मग मी इथं भाजी बनवायला घेतली आणि ह्या शेंगा गावावरून आणल्या होत्या. तर आता आपल्याकडं बघा आता एकादस पण आली आहे जवळ, तर गावाकडं अशा ओल्या शेंगा भरपूर मिळतात आणि ह्या आमच्या रानातल्याच आहेत, तर त्या आणल्या होत्या यांनी येताना. आणि ह्यांना पण जास्त आवडतात अशा भाजलेल्या शेंगा. आणि भाजलेल्या शेंगापेक्षा आपण मीठ घालून शिजवतो तर त्यासुद्धा खूप छान लागतात वाळल्यानंतर. आणि आज बुधवार पण आहे, तर साफसफाई पण करायची होती थोडीशी. तर अगोदर म्हणलं सगळा स्वयंपाक आवरून घ्यायचा आणि नंतरच कामाला सुरुवात करायची. तर इथं मी वांग्यासाठी इथं मसाला बनवून घेते अगोदर. तर आता आपण कढईमध्ये सुद्धा डायरेक्ट करू शकतो, पण भरलेली वांगी करायची होती मग म्हणून त्यासाठी इथं मी मसाला बनवून घेतला. तर इथं मी शेंगदाण्याचं कूट घेतलं, खोबऱ्याचा मसाला घेतला आणि त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकली, गरम मसाला टाकला, मीठ टाकलं, चटणी टाकली, थोडंसं तेल पण घातलं आणि पाणी घालून हे मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर हे सगळा जो मसाला बनवलेला आहे तर आता तो, अ, वांग्यामध्ये सगळा भरून घेते. आणि जेवढा मसाला आपण जास्त वापरेल तेवढी भाजी पण छान बनते. तर इथं कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जिरे टाकले, थोडंसं लाल तिखट टाकलं आणि लाल तिखटानं कसं आपला भाजीला कट येतो छान. त्याच्यानंतर भरलेली वांगे त्याच्यामध्ये सगळे मिक्स केली, थोडीसं भाजून घेतली म्हणजे परतून घ्यायचं.
त्याच्यानंतर जो मसाला उरलेला आहे तर तो सगळा मिक्स करायचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं. आता जर आपल्याला रस्सा पाहिजे असेल तर पाणी थोडंसं जास्त टाकायचं. तर इथं बघू शकता वांगी आपली शिजून तयार झालेली आहेत. तर जास्त मी पातळ पण नाही केलं आणि जास्त घट्ट पण नाही केलं, असं रबरबीत म्हणतो आपण तसं भाजी बनवलेली आहे. त्यानंतर शेंगा ज्या होत्या तर त्या मी एका साईडला काढून ठेवल्या होत्या आणि भांडीसुद्धा घासून ठेवलेलीच होती. गॅस क्लीन केला आणि नंतर मी आले इकडच्या रूममध्ये. तर आता इथं थोड्याशा वरती जाळ्या झाल्या होत्या. तर आता जाळ्या म्हणजे एवढ्या काही जास्त झाल्या नव्हत्या, कोपऱ्यात कोपऱ्यात असं बनतेतच. आपण किती जरी वेळा स्वच्छ केला आणि आठवड्यातून आपण एकदा तरी भिंतीवरून झाडू वगैरे मारून घेतोच, पण मला तर काय एवढा जास्त टाईम भेटत नाही. त्याच्यामुळं म्हटलं चला आज आपला व्हिडिओ पण होईल आणि झाडून वगैरे पण होईल. तर आता इथं तुम्ही बघू शकता मी भिंतीवरचं पूर्ण असं झाडून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हा जो फॅमिली फोटो आहे तर त्याच्यावर सुद्धा धूळ साचली होती, तर तो पण मी पुसून घेतला. आणि हा जो अलीकड बॉक्स ठेवलेला आहे तो लाकडी बॉक्स, तर त्याच्या पलीकडे सुद्धा पोरांनी खेळणी पाडली होती, तर ती सुद्धा मी काढून साईडला ठेवली. आणि आता बेडवर जी धूळ पडलेली होती तर ती झाडून घेतली. आता एवढी काही म्हणजे धूळ पडली नव्हती, आता त्या झाडूला सगळं चिकटलेलं होतं, त्याच्यामुळं खाली काही एवढं जास्त पडलं नव्हतं. त्यानंतर हे जे वरती झुंबर लावलेलं आहे तर त्याच्यावरती सुद्धा काळं काळं असं चिकटलेलं होतं, तर ते झाडून घेतलं. आणि प्रत्येक भिंतीच्या कोपऱ्यात असं थोडी थोडी का होईना जाळी असतेच, तर ती सगळी मी झाडून घेतली. आणि ह्या कूलरवरती मी किती जरी वेळा नीट ठेवलं तर काही ना काही आपण सामान आणून ठेवतोच आणि जिथं मोकळी जागा असेल तिथं आपण बरोबर काही ना काही तर ठेवतोच. तर त्याच्यावरचं पण सगळं काढून घेतलं, थोडंसं पुसून घेतलं आणि नंतर आहे असं व्यवस्थित ठेवलं. आता हे खायचं आणलेलं आहे मी तिथंच ठेवलं आहे वरती. आणि ह्या कूलरच्या खाली मी एक पिशवी ठेवली होती, तर ज्यावेळेस ए सी नवीन आणला तर त्याच्यासोबत ते प्लॅस्टिकची पिशवी भेटलेली, म्हटलं काहीतरी कामाला येईल. तर आता कोणत्या कामासाठी यूज होते ते काय माहीत नाही. तर आता हे सगळं झाडून घेते. तर आता मी इथं पारायण वाचायला सुरुवात केली होती आणि आज खूप लेट झाला, म्हणजे सकाळी मला वाचायला टाईमच भेटला नव्हता. स्त्रीला म्हणजे स्कूलमध्ये पाठवलं, नंतर जे घरी आला तो, त्याचे पप्पा पण आले, मग जेवण वगैरे करायचं. आणि रोज मी त्याला आणायला जाते, पण आज काही गेलेच नव्हते आणि पाऊस पण खूप मोठा इथं झाला होता आज, त्यामुळं मी पण काही गेले नाही. आणि मी जायचं म्हणलं तर मला उर्वीला पण घ्यायला लागतं, त्याच्यानंतर त्याची बॅग घ्यायची आणि त्यामुळं माझा पण हात खूप दुखतो, त्याच्यामुळं म्हणलं तुम्हीच जावा. त्यानंतर मग मी पारायण वाचून घेतलं आणि नंतर मी आले किचनमध्ये, सगळं झाडून वगैरे काढलं. आणि ज्यावेळेस मी वाचत असते तर त्यावेळेस पोरांनी सगळं घरामध्ये पसारा केलेला असतो, तर तो सगळा उचलायचा, नंतर झाडून काढायचं.
आणि त्यामुळं मग मी आता भांडी काय घासले नव्हते, मी डायरेक्ट चहाच ठेवला पहिल्यांदा. आता इथं मी स्त्रीला आणि माझ्यासाठी चहा ठेवला, त्याला आता थोडासा चहा आणि दूध देते आणि नंतर जी चहाची वगैरे जेवढी काही भांडी असतील तर ती घासून घेणार आहे. आणि आज स्वयंपाक काय बनवायचा नव्हता कारण श्रीचं पप्पा जाणार होतं बाहेर, तर त्यामुळं मग फक्त माझ्यासाठी आणि श्रीसाठी स्वयंपाक बनवायचा होता. तर मी आता फक्त भातच बनवणार होते आणि भाजी पण सकाळची होती, चपात्या होत्या, त्याच्यामुळं म्हणलं फक्त भातच बनवायचा. तर आता इथं मी जे दूध शिल्लक होतं तर ते पण गरम करून घेतलं. त्याच्यानंतर मग चहाची वगैरे जे काही भांडी होती तर ती सगळी मी घासून ठेवली आणि नंतर मग भात घातला. आणि असा एखादा दिवस जरी असला की ज्या दिवशी आपल्याला स्वयंपाक नसतो तर त्या दिवशी काही ना काहीतरी काम वाढतंच आपल्याला. तर जेवण वगैरे केलं आणि नंतर श्रीचे पप्पा बाहेर जाणार होते, त्यांच्यासाठी मग शर्ट इस्त्री करायचं होतं आणि मी इस्त्री करत होते. तर तोपर्यंत बघा पोरांनी बेडवरचं बेडशीट वगैरे सगळं विस्काटून टाकलं होतं आणि उर्वी खाली बसली होती टी व्ही बघत. तर चला आता हा शर्ट इस्त्री करून घेते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच समाप्त करते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि जर चॅनलवरती कोण नवीन असाल तर प्लीज त्यांनीसुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.